धुळे महापालिका प्रशासनानं वेळोवेळी सूचना देऊनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून विटाभट्टी भागात दोघांनी केलेले निवासी अतिक्रमण गेल्या अनेक वर्षांपासून केलं होतं. आज अखेर पोलीस बंदोबस्तात ते अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलंय. 2002 पासून हे अनधिकृत अतिक्रमण केलेलं होतं. अतिक्रमण काढतेवेळी प्रचंड प्रमाणात परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. देवपुरातील विटाभट्टी भागात महापालिकेचा सुंदर माझा दवाखाना आहे. या दवाखान्याला लागून असलेल्या मोकळ्या जागेत पठाण आणि मंगळे नामक व्यक्तींनी अतिक्रमण करण्यास सुरुवात केली. त्यांना महापालिका प्रशासनानं रोखलं होतं. मात्र प्रशासनाच्या सूचनेकडे दुर्लक्ष करून सन 2002 मध्ये त्यांनी घर बांधलं. निवासी अतिक्रमण काढून टाकण्यासंदर्भात त्यांना नोटिसा देण्यात आल्या होत्या. इतकेच नाही तर अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना रजिस्टर पोस्टाद्वारे देण्यात आल्या, तरी देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. यामुळे अखेर आज आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी तातडीनं अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना अतिक्रमण विभागाला केल्या होत्या. देवपूर पोलीस निरीक्षक धनंजय पाटील आणि पथकाची मदत घेऊन आज महापालिकेचं अतिक्रमण निर्मूलन पथक विटाभट्टी भागात पोहोचलं. जेसीबीनं अतिक्रमण काढण्यापूर्वी घरातील संसार उपयोगी साहित्य घराबाहेर संबंधितांकडून काढून घेण्यात आले. यावेळी काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. महापालिका पोलीस आणि वितरण कंपनी यांनी संयुक्तपणे मोहीम राबवून अतिक्रमण उद्ध्वस्त केलं असल्याची माहिती प्रसाद जाधव यांच्याकडून देण्यात आली आहे.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. आज दिनांक 26/5/2025 रोजी विटाभट्टी येथील गेल्या 2022पासून धुळे शहर शहरी उपजीविक योजनाला लागून असलेले अतिक्रमण अकिला पठाण व मर्रेबाई यांनी केले असता सदर अतिक्रमणच्या वेळेस त्यांना सदर बांधकाम थांबवायच्या आम्ही सूचना केल्या होत्या, नोटिसा दिल्या होत्या, रजिस्टर पोस्टाद्वारेही त्यांना आम्ही अतिक्रमण काढून घ्यायच्या सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु आज रोजी माशा आयुक्त सो यांच्या आदेशाने यांना पोलीस बंदोबस्तामध्ये आज अतिक्रमण कारवाई निश्चित करण्यात आलेली आहे. सदर कारवाई आम्ही देवपूर पूर्व पोलीसचे धनंजय पाटील साहेब व त्यांचे संपूर्ण स्टाफ व महानगरपालिका अतिक्रमण पथक तसंच विद्युत वितरणच्या कंपनीचे कर्मचारी यांनी सदर घराचे मिळकतीचे वीज कनेक्शन काढलेले आहे व सर्व साहित्य बाहेर काढून, सर्व लोकांना बाहेर काढून अतिक्रमण निष्करणाची कारवाई करण्यात येत आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.